सहदेव होनाळे यांचे मुंडन करून आंदोलन. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नासाठी सरकार आणि प्रशासनाचे लक्ष वेधू इच्छित आहे. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आज आव असून उभे आहेत आणि सरकार याकडे का लक्ष देत नाही, असा सवाल सहदेव होनाळे हे व्यक्त करत आहेत.
आज तुम्ही विविध आंदोलन करण्याचं नियोजन केलं होतं. दंडवत आंदोलन असेल, जलसमाधी आंदोलन असेल, त्यानंतर मुंडन आंदोलन. काय विषय पोलीस प्रशासन इथं आहे, काय विषय तुमचा?
गेल्या 2 वर्षापासून कर्जमुक्तीच्या बाबतीत मी सतत पाठपुरावा करतोय. 14 जुलैला मी 4 जुलैला मुंबईच्या दिशेने 500 किलोमीटर चालत पायी गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन माझी कर्जमाफीच्या बाबतीतली शेतकऱ्याची व्यथा मांडली. त्या ठिकाणी व्यथा मांडत असताना वाटेमध्ये खूप अडचणी आल्या. त्या ठिकाणी सचिव स्तरावर चर्चा झाल्या, पण कोणता मंत्री किंवा कोणता सरकारमधील व्यक्तीसुद्धा समोर आला नाही. त्याच्यामुळं सचिवासोबत चर्चा झाल्यानंतर 8-10 दिवसात मला वाटलं होतं विषय मार्गी लागतील, पण आज मंत्रालयातील बैठका होऊन जवळपास 12 दिवस उलटून गेलेले आहेत. तरी शेतकरी कर्जमाफीच्या भावांतर योजनेच्या बाबतीत किंवा MREGSच्या अनुदानाच्या बाबतीत रोकडोबा महाराज इथपर्यंत दंडवत आंदोलन आणि त्याच्यानंतर या ठिकाणी विहिरीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचे ठरवले होते, पण पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून मी ते आंदोलन मागं घेत आहे आणि या ठिकाणी मुंडन आंदोलन करत आहे. या आंदोलनाच्या मागला उद्देश, तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही मंत्रालयापर्यंत गेलात, मग आता रोकडोबाला जायची करेल. हे हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणून सगळ्याला सांगतंय. याच्याकडे मी जाऊन दाद मागितली सरकारच्या कर्जमुक्तीच्या बाबतीत. मी या ठिकाणी विचार केला की बाबा हे हिंदुत्ववादी सरकार आहे, तर मग या सरकारचा देवावर तर विश्वास असेल, म्हणून मी परचंड्याच्या रोकडोबाला आज जाऊन दंडवत घालून विनंती केली किंवा या सरकारला सद्बुद्धी दे कर्ज माफ करण्याची. त्याच्यानंतर जलसमाधी आंदोलनाच्या मागला उद्देश हा होता की बाबा या सरकारनं शेतकऱ्याला कायद्याच्या जोखडामध्ये अडकावून पाण्यामध्ये डुबवलं आहे. म्हणून मी या पाण्यातून डुबवलेल्या या शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी सरकारनं उपाययोजना करावा, शेतकरी कायदे विरोधी कायदे रद्द करावे, शेतकरी आत्महत्या हा राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करावी आणि त्या पद्धतीने उपाययोजना कराव्या. म्हणून या ठिकाणी मी जलसमाधी आंदोलन करणार होतो. आणि मुंडन आंदोलनाच्या मागला एक उद्देश आहे की मंत्रालयापर्यंत मी गेलो, कारण मी सरकार मायबाप म्हणून गेलो होतो. सरकार मायबाप कुठली तरी दखल घेईल म्हणून मी गेलो होतो. पण या सरकारच्या, या शासनाच्या किंवा या विधिमंडळात बसलेल्या माणसातला मायबाप मेला आहे म्हणून मी आज हे मुंडन करून त्यांच्या नावचं मी पिंडदान सुद्धा करत आहे. मी माझे वडील एक्सपायर झाल्यानंतर सुद्धा मुंडन केलं नव्हतं, पण आज या सरकारच्या सरकार मायबाप मेलं म्हणून मी या ठिकाणी मुंडन करत आहे. अशा पद्धतीनं हे आंदोलन चालूच राहणार आहे. जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
जलसमाधी आंदोलन करणार होतात, पोलीस प्रशासनानं आपल्याला विनंती केली, त्याबद्दल काय सांगा?
पोलीस प्रशासनाच्या म्हणण्यानुसार किंवा तुमच्या जीवाला काहीतरी दगा धोका होऊ शकतो, तुम्हाला खूप लढायचं आहे, पुढं आणखीन आंदोलन करायचं आहे समाजासाठी, आणि आमचा एक उद्देश आहे समाजशील माणसं जगली पाहिजेत, म्हणून पोलीस प्रशासनानं आम्हाला विनंती केली आणि त्या विनंतीचा मान ठेवून मी जलसमाधी आंदोलन मागे घेतलेलं आहे.
आता दाढी करू दे, सगळं ठेवू दे.
ते ठेवायचे तसे. त्या दाढी सगळेच काढायचे.
पिंडदान करायचं.
हा?
फोटो आणला का?
हा?
तंदूर मागं वाटेला.
आता का फडणवीसचा फोटो आणायला होता काय? आता सरकारचा कसा फोटो आणा?
Audio Jungle. Audio Jungle.